श्री क्षेत्र संगमेश्वर लहित खुर्द ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा पडसीसोड कार्यक्रम व त्यासमवेत भव्य नागरी सत्कार सोहळा लहित खुर्द येथे पार पडला. पायी दिंडी सोहळ्याचे लहित ग्रामस्थांचे व वारकरी बांधवांचे हे नववे वर्ष आहे. अतिशय भक्तिमय वातावरणासह शिस्तप्रिय वातावरणात हा कार्यक्रम संपन्न होत असतो. यावर्षी देखील मोठ्या उत्साहाने लहित खुर्द येथून पंढरीच्या पांडुरंगाच्या दिशेने पायी दिंडी सोहळ्याचे प्रस्थान झाले होते व याच पायी दिंडी सोहळ्याचा पडसीसोड कार्यक्रम तेरा रविवारी दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी हनुमान मंदिराच्या सभामंडपात संपन्न झाला आहे. या कार्यक्रमादरम्यान गावातील गुणवंत अधिकारी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार देखील ग्रामस्थांच्या व वारकरी बांधवांच्या वतीनं करण्यात आला आहे. यामध्ये सपना सुरेश गोडसे, सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन, भगवान संपत गोडसे, पोलीस उपनिरीक्षक, सुषमा बाळासाहेब गोडसे, मुंबई पोलीस, शरद विठ्ठल गावडे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक मुंबई, doctor Sayali Rajendra Godse, M B B S, Priya Bhushan Godse, B S C nursing. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी गावातील ग्रामस्थ व वारकरी बांधवांनी विशेष परिश्रम घेतलं.
रथाचं जे बैलांचं सहकार्य जे करतात असे देव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव याच्यामध्ये पोलीस मध्ये आहे आणि हा आरटीओ मध्ये लागला शरद या ठिकाणी. भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर ओंकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली परतीचे मेले काही दोघे या, चला या पुढे या. पुंडलिकनाथ भगवान की जय.
बांबरे यांचा सत्कार भाऊ पाटील.
नाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर. असे जे मुलं यांनी या ठिकाणी एम पी सी मधून सिलेक्शन झालेलं आहे आणि याचा आदर्श अशा सगळ्या प्रकारचे या ठिकाणी देतात. या आरटीओ साहेब पण आले या ठिकाणी. इंदिराबाईचं शिक्षण नाही, विठ्ठलराव गावड्यांचे शिक्षण नाही, शिक्षण नसताना सुद्धा त्यांनी दोन्ही मुलं दोन्ही मुली या ठिकाणी हबोप बाळा महाराज जाधव ही या ठिकाणी करतात. आणि या ठिकाणी आपण सेपरेट झाला, सेपरेट हे सेपरेट आहे, सेपरेट आहे. तुम्ही टाका हे. हा ये इकडून ये. नारळ घ्या, थांबता नारळ घ्या.
नाही आसी व्यक्तिमत्व. आता या वर्षी त्यांनी थोडा कुचीरपणा केला महाराज, कुचीरपणा केला. गौतम बुवा ऐका, प्रत्येकाचं प्रत्येकाचं या ठिकाणी फार मोठं मोलाचं योगदान आहे, लक्षात घ्या. आणि त्यांचा सन्मान करणं, यथोचित सन्मान करणं म्हणजे आपला पडशीसोड कीर्तन, लक्षात घ्या. आणि हा कार्यक्रम करत असताना महाराज मी मगाशीच सांगितलं मगाशीच सांगितलं महाराज, माझा स्वभाव असा आहे महाराज, ज्यांनी जे काम केलं ना त्यांनीच केलं म्हणायचं महाराज, ते दुसऱ्यांनी केलं म्हणायचं नाही. हा पायदिंडी सोहळा जाण्याच्या अगोदर अगदी आपल्या प्रपंच पाटणार सुद्धा पटेल पटेल तीस तारखेपासून आम्ही दोघं बरोबरच आहे. या वर्षी तुम्ही गौतम भाऊ इकडे माझ्याकडे लक्ष द्या, आपलं भांडण का होतं? तुम्ही परमार्थातले एक जाणकार आहात, त्यांच्यासाठी महाराज खरोखर शांताराम तात्या असेल, आमचे निवृत्ती दादा गावडे असतील, आमचे बाळासाहेब जगन्नाथ असतील, आमचे गोडसाहेब असतील, कापूस अण्णा असेल, आणि सगळ्यांचा त्रास सहन करणारं व्यक्तिमत्व जर कोण असेल ना तर ते आमची रंजना हत्ती. टाळी वाजवा महाराज, खरोखर इतकी सेवा आहे महाराज. सोहळा चालत असताना मग यासाठी हा खर्च हजारात आहे महाराज. हा पायदिंडी सोहळा इतका मोठा, हा जो आता आपल्याला महावृक्ष दिसतोय महाराज, वटवृक्ष दिसतोय, हा पायदिंडी सोहळा, या पायदिंडी सोहळ्यासाठी कीर्तन त्यांच्या अगोदर मी एक विषय सांगतो तुम्हाला, ऐका. आपला पायदिंडी सोहळा परिपूर्ण पार पडण्यासाठी ज्यांचं फार मोठं मोलाचं योगदान आहे ना, ते आमचे विनेकरी आणि आमचे झेंडेकरी, आमच्या चंद्रभान बाबांकरता एकदा टाळी वाजवा महाराज. आमचे निवृत्ती दादा असतील, निवृत्ती दादा गोडसे, वाजवा टाळी वाजवा, तुम्हाला टाळ्या थांबवायच्याच नाही. बघा तुम्ही, आपण वारीला जातो महाराज, आम्ही स्वतः वारी करतो गौतम बाबा, वारी करतो आपण, पण आपण आपण अपूर्ण वारी करतो. पण परतीची वारी जर कोण करत असेल ना तर ते आमचे विनेकरी.
आवाज सह्याद्रीचा करिता संपादक शुभम फापाळे सह कॅमेरामन जिजाबा कानवडे, अकोले, अहिल्यानगर.